Audio Jungle.
दलितमित्र शिक्षणमहर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर घोडके हॉस्पिटल वैराग येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिर संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दलित मित्र शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर घोडके हॉस्पिटल वैराग व बुद्धराणी हॉस्पिटल पुणे यांच्यातर्फे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी दलित मित्र शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे व धन्वंतरी प्रतिमेचे पूजन डॉक्टर परमेश्वर गोडगे, प्राचार्य खंडेराया घोडके व प्राध्यापक विकास पाटील यांच्या हस्ते पूजन करून सदर शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिबिरात रुग्णांना डॉक्टर परमेश्वर गोडगे यांनी डोळ्याचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच प्राचार्य खंडेराया घोडके यांनी आपल्या मनोगतातून शिबिराचे महत्त्व सांगून डॉक्टर स्वप्नील घोडके, पवार लॅबचे व्यवस्थापक धनंजय राजाराम पवार व राजवीर मेडिकल दुकानाचे व्यवस्थापक अमतराज जैन यांचे कौतुक केले. या शिबिरात जवळपास पंचेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमास दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार किरण आवारे, दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार आप्पासाहेब दळवी, पत्रकार रामदास पवार, प्राचार्य स्वरूप सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अमरराजे निंबाळकर, बालशंकर मामा व ग्रामस्थ उपस्थित होते.